Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या पथकासह दरोडेखोरांना अतितात्काळ ताब्यात घेतल्यानं म्हसवडकरांना दिलासा मिळालाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रविवारी दिडवागवाडी येथील नागेश मोहन दिलवाग यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दरोड्याची तक्रार दाखल केली होती. त्यानुसार तक्रारदार आणि त्यांचे मित्र आणि सासरे यांच्यासोबत विरळी येथील शिवनेरी अवतार ढाब्यावर जवळ जेवण केलं. जेवण करून घरी जात असताना रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास दोन मोटरसायकलवरून 6 ते 7 अज्ञात दरोडेखोरांनी त्यांना लोखंडी रॉड, तलवार, कोयता आणि बंदुकीचा धाक दाखवत सोन्याच्या चेनी आणि रोख रक्कम असा एकूण 5,12,000 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला होता. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत घडणाऱ्या चोऱ्यांच्या वाढत्या घटना लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपले एक पथक तयार करून तपासाची चक्रे अतिवेगाने फिरवली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक बाबींच्या विश्लेषणाच्या तसेच गोपनीय माहितीच्या आधारे या गुन्ह्यातील सहा जणांना ताब्यात घेतलं. यामध्ये विजयबाबा शिंदे, समाधान सिधा गोरड, प्रवीण सुरेश गोरड, करण नवनाथ गोरड, विशाल महादेव नलवडे, अक्षय महादेव गोरड यांचा समावेश आहे. या सर्वांकडून चोरलेला सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी त्यांच्याकडून ताब्यात घेतलाय. या गुन्ह्यात सर्व आरोपींनी वापरलेली तलवार, कोयता, बंदूक आणि या गुन्ह्यात आरोपींनी वापरलेली वाहने देखील जप्त करण्यात आली आहेत. तसेच या सर्वांवर या अगोदर देखील गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, सुभाष भोसले, भगवान सजगणे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, श्रीकांत सुद्रिक, अभिजित भादुले, सतीश जाधव आणि महावीर कोकरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये काल दिनांक 20/4/2025 रोजी संध्याकाळी दरोड्याची तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीचं स्वरूप असं होतं की यातील जे तक्रारदार आहेत यांना काही अज्ञात 5 ते 6 लोकांनी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील सोन्याची चेन, रोख रक्कम ही दरोडा टाकून यातील आरोपी घेऊन गेलेले होते. या आरोपींनी हा गुन्हा करताना तलवार, कोयता, त्याचबरोबर पिस्तूलचा वापर केलेला होता. त्यांच्यासोबत दोन वाहने होती. सदरच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ माननीय वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरवून यातील सर्व सहा आरोपींना आम्ही या गुन्ह्याच्या तपासकामी तात्काळ ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. यातील आरोपींची नावे ही विजय बाबा शिंदे, करण नवनाथ गोरड, प्रवीण सुरेश गोरड, समाधान सीदा गोरड, विशाल महादेव नलवडे, अक्षय महादेव गोरड असे असून हे सर्वजण माण तालुक्यातील आरोपी आहेत. या आरोपींचा पूर्व इतिहास सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. या आरोपींनी या तक्रारदार यांना लुटल्यानंतर त्यांच्याकडील सोन्याची चेन तसेच यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली सर्व हत्यारे या आरोपींकडून आम्ही हस्तगत केलेली असून या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला संपूर्ण 100% मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे.
हा गुन्हा उघडकीस आणताना अवघ्या 4 तासामध्ये या आरोपींना आम्ही अटक करून संपूर्ण ही कार्यवाही केलेली आहे. सदरची ही संपूर्ण कार्यवाही ही सातारा जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आदरणीय वैशाली कडूकर मॅडम, त्याचबरोबर DYSP Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. धन्यवाद.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.